श्री सिद्धेश्वर मंदिर बालक प्राथमिक शाळेत गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री सिद्धेश्वर देवस्थान गुणवत्ता वाढ अभियानांतर्गत Creative English Programme Learning with Fun उत्साहात संपन्न झाला. या प्रदर्शनास प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धेश्वर कन्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता गोटे मॅडम उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांच्या इंग्लिश टॉईज व गेम्सचे परीक्षण करण्यासाठी परीक्षक म्हणून सिद्धेश्वर प्रशालेचे काशीनाथ आकाशे सर, सिद्धेश्वर बालमंदिर माध्यमिक शाळेचे कृष्णा उपाध्ये सर तसेच पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष भीमाशंकर कोनळी उपस्थित होते. प्रदर्शनाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका गीता चिकमणी या होत्या. या प्रसंगी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या संगीता गोटे, परीक्षक काशीनाथ आकाशे, कृष्णा उपाध्ये, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष भीमाशंकर कोनाळी, कार्यक्रमाच्या अध्यक्षा शाळेच्या मुख्याध्यापिका गीता चिकमणी यांच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. प्रदर्शनांतर्गत विद्यार्थ्यांनी English vocabulary, grammar concepts, communication skills, word puzzles and riddles या संकल्पना टॉईज व गेम्सच्या माध्यमातून स्पष्ट केल्या. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या संगीता गोटे मॅडम यांनी इंग्लिश विषयाचे महत्त्व तसेच विद्यार्थ्यांनी त्यांच्या दैनंदिन जीवनात इंग्लिशचा वापर कसा करावा याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. काशीनाथ आकाशे सर, कृष्णा उपाध्ये सर यांनी प्रदर्शनात सहभागी विद्यार्थ्यांच्या टॉईज, मॉडेल्स आणि गेम्सचे परीक्षण करून निकाल जाहीर केला. यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सहभागी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे कौतुक केले. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका गीता चिकमणी यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे आणि आत्मविश्वासाचे कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी शब्द अपुरे पडत आहेत अशा शब्दात यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. अशा उत्साहपूर्ण आणि या प्रदर्शनाचे सूत्रसंचालन प्रास्ताविक वसुधा जंबगी यांनी केले. प्रमुख पाहुणे व परीक्षकांचा परिचय सरस्वती बताले यांनी केला. माधुरी थोंटे यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.